पहिला तर जिताडा आलाय. 2, 3, किती? 4, 5 आला काय? आहे आहे 2. एका पागामध्ये 6 ते 7 जिताडे आहेत. काय शेताचे मालक काय बोलता तुम्ही, चांगला झालाय काय? हा काय नाही लाजतात मालक.
इधर देखने के आओ.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं अलिबागचा कोळी हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे भात कापणीचा season चालू आहे आणि आज आपण आलेलो ते म्हणजे औदुंबरच्या शेतावर. भात कापलेल्या त्यांच्या माणसं आहेत आणि आज आपल्याला बघायला भेटणार आहे तो म्हणजे शेतावरचा जेवण, म्हणजे आपला जिताड्यांचा कालवण झणझणीत असा तो आज कसा करतात ते आपल्याला बघायला भेटणार आहे. सोबत आम्ही जिताडी पकडणार आहोत आणि नंतर मग कालवण करणार आहोत दुपारी माणसाने जेवण्यासाठी. तर समोर बघा औदुंबर आहे, इकडे नितुआदा आहे, इकडे औदुंबरचे पप्पा आहेत आणि इकडे माणसं आहेत कापायला. तर त्याच्या अगोदर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता मच्छी पकडायला उतरतोय, व्हिडिओची मजा घेत राहा मित्रांनो. नाही पहिलाच पाक टाकलाय त्याला. मच्छी बघा आता, पहिला तर जिताडा आलाय. 2 3 किती 4 5 4 5 जिताडे आलेत, पण जिताडे लठ्ठी 4-5 जिताडे आलेत. मित्रांनो समोर बघू शकता हा म्हणजे डबका आहे. तर प्रत्येकाच्या शेतात थोडासा डबका असतो, कारण तिकडे ही समोर बघू शकता जी चाल आहे, चालीतनं जर पाणी कमी झाला तर सर्व मच्छी डबक्यात येऊन बसते. ते आता पकडतोय आम्ही. तर बघा 4 ते 5 जिताडे आलेले आहेत. दुसरा पाक 4 मच्छी. चला आता नित्यादानी धुरा घेतले पाक टाकण्याचे. काका दमले.
आणि ते बुटा घालून आलेत. आणि इकडे त्यांचे ओची भांड.
बघा काळा 4-5. ओके.
इंदिरा भावनगरी चिरींचा भाग आहे.
आता आलाय लट्टे आलाय.
काय
आहे का एक दोन तरी एखाद तरी असेलच 100%.
आलेला तो पण गेला कुठं.
आलाय ना
लावू
आणि चिमणा. मित्रांनो इकडं औदुंबरने केलंय सुरुवात. काला काय आहे आहे दोन कडक आहे साला हा. अजून एक मित्रांनो ओके मध्ये काय बरं आहे, हा बरा आहे त्यातल्या त्यात.
साईज बरं आहे.
मित्रांनो इकडं एक नित्याला किती तीन आले.
तीन आले.
मात्र
काढलाच काम. इकडं औदुंबरला पण आलाय.
चोरून तरी भेटली मोठी आई.
अजून मित्रांनो दोन.
हे घे औदुंबर अख्खा कर.
सावकाश लागेल तुमच्या काटा. असू काम. दुसरा आहे का चिमणी पण आहेत वायशी वायशी.
यांची साईज उलट चांगली.
या या किती आली?
आहेत 7-8 आहेत.
7. बाबा काढलाच काम. अजून एक पाक टाकलेला आहे, बघूया अद्याप काय येते ते. बर आहेत का 2-3 असणारच. नित्यादन टाकला म्हणजे 100% असणार.
100% खायलाच पाहिजे.
किती दोन आहेत काय? दोन आहेत मित्रांनो.
दोन आहेत, चिमणी आहेत.
चिमणी आहे. काय काय खाऊ?
काय काय खाशील हो तुम्ही?
चांगली झाली. जेवायसाठी मित्रांनो मच्छी पकडतोय.
शेपटी बघ त्याची, चावून शेपटी टाकल्या.
मित्रांनो हे बघा एका पागामध्ये 6 ते 7 जिताडे आलेत एकदाच.
घरचं टांगले आहेत पण बघ काय पाक टांगायला.
मीच शिवला.
वा
मीच खोलून बसवलं.
शिवला
किती आले? एक आला, एक पापुद्रा जिताडाच. पाक काय फुकट जाय नाही.
पाग्यात असला बेकार आहे.
पाग्यात तसला अख्ख्याचा मागवलाय, पट्टीचा पाग्या.
दुसऱ्या कोणाला घेते रे नको
मित्रांनो बघू शकता जेवणासाठी मच्छी
सोनीला आई मग सोनीला
तुला त्याच सांगते काय कोणाला पाहिजे सांग बाबा.
जिताडी.
सोनी किती काढू?
सुनील दोन कर.
दोन ना.
हां
हा बघ त्याच्याने एक सोनिया काढलाय.
टोप ठेवा, पाणी हा नाही इकडं.
मित्रांनो, टोप ठेवलेला आहे, पारंपरिक पद्धतीने आपला चुला केलेला आहे. आता फोडणी देऊ थोड्याच वेळात. मच्छी कापून झालं आहे. तर बघा, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत आपण कालवण करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता पहा, खूप मजा येणार आहे. तेल टाकत आहेत, लसूण टाकलं हळद. मित्रांनो बघू शकता, तेल,
बसा तेल, लसूण, हळद
लसूण, हळद, मसाला फोडणीला टाकला.
फोडणीला टाक.
एकदम साध्या आणि सर्व मच्छी कापून झालेली आहे. समोर बघू शकता, जिताडी, चिमणी, खवली, वर्षी सर्व कापून झालं आहे. आता तिकडे फोडणीची तयारी चालू झाली आहे, तर बघूया तिथे. मला सांगा आपण काय काय टाकलेलं आहे याच्यात?
त्याच्यात पहिले तेल टाकला, लसूण टाकला, हळद टाकली, मसाला टाकला,
हां, म्हणजे वाटण वगैरे काही नाही त्याच्यात, नुसता.
वाटण वगैरे काय नाही. हां,
मित्रांनो, अशीच आपल्या शेतावर रेसिपी होते, साधे आणि सिंपल, कारण तेवढा माणसांना वेळ नसतो जेवण करण्यासाठी. पण ही जी रेसिपी असते ते आपल्या घरातल्या जेवणाला पूर्ण फिका पाडून टाकेल, कारण एवढी टेस्टी असते खूपच. आणि ही मच्छी पण ताजे आपण जिवंत पकडली आणि
ताजे असते. हां, आळणी झाला ते बघायचं आणि मसाला
मित्रांनो बहुतेक मस्त शिजलेला आहे. एक साधे आणि सिंपल रेसिपी. शिजलाय का पूर्ण?
आता ना अजून शिजला ना, आता गरम मसाला टाकला
हां,
ते होईल. गरम मसाला टाकायचा आहे.
वास तर चांगला सुटलाय.
आता चुका आला आहे.
कालवणाचा टोप उतरलेला आहे आणि बघा मस्त अशी तरी आलेली आहे वरती. जिताडी, चिमणी, मिक्स मच्छी खायला एकदम एक नंबर. आणि वास पण एकदम घमघमाट सुटलेला वासाचा.
तर मित्रांनो आपला जेवण झालेलं आहे, म्हणजे कालवण झालं आहे. आता माणसं वरती येतील जेव्हा कापून झाल्यानंतर, तेव्हा जेवायला बसू. तर जेवण तर चांगलाच झाला आहे, कारण ही जी चव असते ती कुठेच आपल्या सध्या आपण घरी पण एवढी चव लागत नाही, पण त्या कालवणाला आता का चव लागते, कारण ताजी मच्छी तुम्ही तर अगोदर बघितलं असाल, आपण तलातनं ह्या तलातनं मच्छी काढली आणि ती त्याचा कालवण केला. तर ताई मला सांग तुला काय वाटतंय? ताई ह्या हाशिवऱ्यावरून आले हे अनुभव घेण्यासाठी. तर मला सांग ही मच्छी जी आहे तिकडे भेटते की नाही?
नाही, ही खाडी मच्छी तिकडे नाही भेटत शेतातली असली.
आणि हा कालवण वगैरे ही पद्धत कालवणाची सोपी आणि साधी पद्धत, बिना वाटणाचा कालवण, पण जी चव असते त्याला ती अप्रतिम.
नाही नाही,
म्हणजे आता वास बघूनच जरा तोंडाला पाणी सुटलं आहे. तर आता कधी येतात आणि कधी जेवतोय झाले, आता जेवताना भेटू तुम्हाला आणि त्यांना विचारू टेस्ट कशी आहे ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा.
घाबरण जमल हो जवळ.
माणसं आलेले आहेत, जेवण वाढायची केले सुरुवात.
11ला 11:30ला गेलाच पाहिजे ना.
तर स्वतः शेताचे मालक काय बोलता तुम्ही? आज जिताडी कमी भेटली तुम्हाला, कारण 70 एक जिताडी आई सोडली पण यांना कमी भेटली, काय वाटतंय कशामुळे भेटली?
हो बोला, काय बोला, मासली कमी बोल. बोला ते बघ दाबतात. तुम्ही बोला.
बोलायची इच्छा नाही मित्रांनो मालकाची.
इच्छा नाही बोलायचा, एवढे सोरलेली एवढी भेटली नाही.
तर आता टेस्ट सांगतील मालक. हे बघा सर्व मच्छी बाजूला काढून ठेवले, रस्सा वेगळा ठेवलाय. मित्रांनो आपलं ताट आलंय समोर. तर ताटात बघा जिताडाचा डोचूक, जिताडाची तुकडी आणि ही
हे भजी दे आम्हाला भजी.
खवलेची तुकडी आणि एक चिमणा, मस्त असा झालेला आहे झणझणीत.
काय तुलाच काय 1 किलो पाहिजे टाकाला.
तर आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला.
देते सगळं देते. टोप मध्ये घेऊन गोल गोल बसायला पाहिजे. बस रे येतो तुझ्या बाजूला, तिकडे बाजूला.
मस्त आला कालवण. काय वाटतं तुम्हाला कालवण चांगला झाला ना?
छान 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 मस्त.
तर कालवण कसा झालेला आहे आपला?
छान झाला हो.
ही काय मजा काय वेगळी असते आपल्या शेतातल्या मच्छीची, आणि सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण केलेला आहे कालवण, पण चांगला झाला आहे. मी पण टेस्ट केला, चांगला झाला आहे. काय शेताचे मालक काय बोलता तुम्ही, चांगला झाला आहे काय?
बोला काहीतरी चांगला.
हा काय नाही, लाजतात मालक.
हसतान काय नुसतं.
सर्वही डबल डबल भात घेतला, कारण मित्रांनो या माणसांची मेहनत पण खूप असते.
बरोबर.
बघू शकता खूप ऊन लागतोय इथं, आम्हाला शेतात जाता पण नाही येत, पण तिथे कामं करत असतात.
लवकरच बस बस.
तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशी नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.